श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे आपल्या जीवनातील कठोर समस्यांवर अत्यंत महत्त्वाचे तोडगे. एक. भगवान शिवाचे शिवलिंगावर सोमवार, अमावस्या, पौर्णिमा, अष्टमी या दिवशी काळे तीळ, काळी मिरी आणि जवस टाकून दुधाचा अभिषेक करावा. तसेच अमावस्येच्या रात्री पाच लाल फूल आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. दोन. एक पाणी घेतलेले नारळ घ्या आणि ते एकवीस वेळा शरीरावरून उतरवा. त्यानंतर मंदिरात जा आणि तेथे हे नारळ अर्पण करा. अशा प्रकारे संकटात सापडलेल्या कुटुंबातील सदस्यांची दृष्ट काढा. हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करावा. पाच शनिवारी असे केल्याने जीवनातील अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळेल. कोणत्याही सदस्याची तब्येत खराब असेल तर हा उपाय त्याच्यासाठी उत्तम आहे. तीन. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शुभ मुहूर्तावर शंकराची पूजा करून त्यांना जव अर्पण करा. प्रदोष पूजेला भोलेनाथाला जव अर्पण केल्याने संतती होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. सोमप्रदोष व्रत करून महादेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अक्षद अर्पण कराव्या. अक्षद अर्पण केल्यानं कुंडलीतील शुक्रदोष दूर होतो. जीवनात आनंद आणि सुखसोयी वाढतात. शिवाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. चार. ज्या घरात तुळस आहे त्या घरात भगवान गोपाळकृष्णाचे वास्तव्य आहे असे खुशाल समजावे. गोपाळकृष्णाबरोबर श्री विजय व मांगल्य असते. तुळशीच्या केवळ सानिध्यात रोग बरे करण्याची अलौकिक शक्ती आहे. तुळशीची रोज पाच पाने खाणारा मनुष्य दीर्घायुष्य होतो हे सत्य. तुळस पुरुषापेक्षा स्त्रियांवर आपला प्रभाव जास्त दाखवते. पाच. रुई. मन एकाग्र होण्यासाठी योगी महात्मे आपल्या मठीत रुईच्या वाळलेल्या पानांची धुरी करतात. रुईचा व वायू तत्वाचा निकटचा संबंध आहे. रुईच्या धुरीमुळे शरीरात दोष उत्पन्न होऊन संतती होत नसल्यास रुईच्या पानांचा उपयोग करावा. सहा. जायपत्री. महान संकटनाशासाठी हा तोडगा फार प्रभावी आहे. सकाळी स्नान करून गणपतीच्या देवळात जावे व त्याला जायपत्री वाहावी. मागे न पाहता घरी परत यावे. मात्र हा तोडगा गावातील गणपती मंदिरात जाऊनच केला पाहिजे. असे एकवीस दिवस व्रत केल्यास संकटनाश होतो हे त्रिवार सत्य.
जायपत्री थोडीशी खाऊन गाढ झोपलेल्या माणसास काही सूचना हळू आवाजात दिल्यास त्या ते तो माणूस तंतोतंत पाळतो. सात. कामाला बाहेर पडताना गाय अगर सुवासिनी स्त्री समोर आली तर ते काम यशस्वी झालेच पाहिजे. गाय रूपाने तेहतीस कोटी देव व सुहासिनी रूपाने देवी तुम्हाला समोरी येते. आठ. कामाला जाताना झाडूवाला अगर कचऱ्याची टोपली घेतलेला भंगी समोर आला तर ते काम यशस्वी होते. पैशाचे काम असेल तर ते फारच यशस्वी होते. नऊ. हिरडा. योगीजनांना या वनस्पतीचे महत्त्व पूर्णपणे ज्ञात झालेले आहे. हिरड्यात सारक गुणधर्म आहेच, पण त्याशिवाय अपार शक्ती या फळात आहे. एखादा विशिष्ट विचार हिरड्यात फार जास्त प्रमाणात संक्रमित होतो व तो जास्त वेळ टिकतो. विशिष्ट कारणांसाठी भरून दिलेला हिरडे खाल्ले तर त्याचे अनुभव त्वरित येतात व ते शाश्वत टिकतात. शत्रू मित्र होण्यासाठी, पतिप्रेम परत मिळण्यासाठी, भीती व कमकुवतपणा नष्ट होण्यासाठी त्याप्रमाणे विचार संक्रमण करून हिरडा त्या व्यक्तीस खाण्यास द्यावा. हिरड्यात विचार संक्रमण जास्त प्रमाणात कसे घडते हे मात्र माहीत नाही, फक्त खूप अनुभव आहेत. दहा. बेल. बेलाचे कोवळे पान ड्रॉइंग पेपरच्या मध्यावर चिटकून त्यावर त्राटक केले तर पिशाच्च बाधा, करणी वगैरे नष्ट होते. हा प्रयोग रोज पंधरा मिनिटे सतत तेरा दिवस करणे अगत्याचे आहे. या पानावर त्राटक केले असता करणी वगैरे करणारा मनुष्य अत्यवस्थ होतो अशी त्याची साक्ष आहे. अकरा. मंडळीत बोलताना मध्येच घड्याळाचा ठोका पडला तर त्या क्षणाचे बोलणे अगदी सत्य ठरते. बारा. झाडे, मुंग्या, पक्षी, गायी, कुत्रे, कावळे, अपंग मानव इत्यादींसाठी अन्न आणि पाण्याची व्यवस्था जातकाला सर्व प्रकारचे आशीर्वाद देते. त्याला वैश्वदेव यज्ञकर्म असे म्हटले गेलेले आहे. वेदांतातील पंचयज्ञांपैकी एक हा सर्वात मोठा पुण्य मानला जातो. तेरा. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडे लाल चंदन टाकावे. ते भांडे डोक्याखाली ठेवून रात्री झोपावे. सकाळी उठल्यानंतर प्रथम ते पाणी तुळशीला अर्पण करावे. असे काही दिवस करा. हळूहळू तुमच्या समस्या दूर होतील. चौदा. आघाडा. आघाड्याच्या वेलाचा एक वीतभर तुकडा नेहमी जवळ ठेवला तर करणीची बाधा होत नाही, त्यास सर्पदंश करीत नाही असे म्हणतात. रानावनात काम करणाऱ्या लोकांनी असा तुकडा जवळ बाळगल्यास हरकत नाही. आघाड्याच्या काड्यांच्या चुनी दात घासण्यास ते दात पाहताच अन्य व्यक्ती वश होतो. त्या आघाड्याची मुळी कोणास दिली तर जोपर्यंत तो मुळी त्या माणसाजवळ आहे तोपर्यंत तो तुमच्या अगदी दास बनतो. मात्र अशी मुळी त्या विचाराने प्रथम भरावी लागते. पंधरा. ज्योतिषशास्त्रानुसार अन्न नेहमी पूर्वेकडे तोंड करून खावे. असे केल्याने जीवनात आनंद मिळतो आणि धन आणि धान्याची कमतरता नसते असे म्हणतात. सोळा. जेवताना शूज किंवा चप्पल कधीही घालू नका. हा अन्नपूर्णा मातेचा अपमान मानला जातो. सतरा. घरामध्ये नियमित पूजा करून दिवा लावावा. असे केल्याने घरात देवांचा आशीर्वाद कायम राहतो. अठरा. घरामध्ये तुळशीची रोप असेल तर रोज संध्याकाळी त्याच्याजवळ तुपाचा दिवा लावावा. एकोणीस. ज्योतिषशास्त्रानुसार पूजेसाठी अर्पण केलेली फुले सुकल्यानंतर दुसऱ्या दिवशी फेकून देऊ नयेत. ते गोळा केले पाहिजे आणि काही वाहत्या पाण्यात आदराने टाकावे. वीस. तुम्ही ही फुले कोणत्याही खड्ड्यात पुरू शकता. एकवीस. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सकाळी उठून आंघोळ केल्यावर देवांच्या मूर्तीला किंवा मूर्तीला स्पर्श करावा. एकवीस. नखे चावण्याची सवय असेल तर ती आता सोडा, कारण नखे चावल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील सूर्यग्रह कमजोर होतो. बावीस. यामुळे व्यक्तीच्या मान सन्मान, आरोग्य आणि कामावर चुकीचा परिणाम दिसून येतो. आंघोळ न करता पूजेच्या घरी जाण्याचा अशुभ परिणाम होतो आणि त्या घरात माता लक्ष्मी येत नाही. तेवीस. ज्योतिषशास्त्रानुसार घराचा ईशान्य कोपरा खूप शुभ असतो. नकारात्मक ऊर्जा देखील या दिशेने खूप लवकर प्रवेश करते. त्यामुळे दिशेला नियमितपणे गंगाजल शिंपडावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. चोवीस. तुम्हाला बसताना पाय हलवण्याची सवय असेल तर ती सवय सोडा. नकारात्मक ऊर्जा घरात येण्याची शक्यता असते. पंचवीस. तुमच्या आजूबाजूला घाण असेल तर त्वरित साफ करा. यामुळे देवी लक्ष्मी कोपते आणि नकारात्मकता येते. यामुळे आपल्या सभोवतालची स्वच्छता नियमितपणे ठेवा.
सव्वीस. आर्थिक संकट टाळण्यासाठी पाच ग्रॅम हिंगात पाच कापूर आणि सहा काळी मिरी मिसळून घट्ट पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट सकाळ संध्याकाळ घरात जाळावी. असे केल्याने घरातील आर्थिक विवंचना दूर होते. सत्तावीस. जर तुम्ही काही विशेष कामासाठी बाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडताना मुख्य दारावर काळी मिरी ठेवा. मग या काळ्या मिरीवर पाय ठेवा आणि घराबाहेर पडा. असे केल्याने काम पूर्ण होते. अठ्ठावीस. जर घराची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर सात किंवा आठ दाणे काळी मिरी घेऊन घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात दिव्यात जाळून टाका. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारू लागते. एकोणतीस. पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर पाच दाणे काळी मिरी घेऊन डोक्यावर सात वेळा मारावे आणि रात्री चौका चौकात किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून चार दाणे चारही दिशांना फेकावेत. उर्वरित पाचवा धान्य आकाशाकडे फेकून द्या. हे करताना लक्षात ठेवा की हे केल्यानंतर मागे वळून पाहायचे नाही. तीस. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी ओम क्लीम या मंत्राचा उच्चार करताना हातात काही काळी मिरी घेऊन घरातील सदस्यांच्या डोक्यावरून फिरवा आणि दक्षिण दिशेस फेकून द्या. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात. एकतीस. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळी मिरी आणि अकरा रुपये काळ्या कपड्यात दान करा किंवा शनी मंदिरात ठेवा. श्री स्वामी समर्थ.